पोरं हो, तुम्ही शाळेत जाऊन जर पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी शिकली नाही तर शाळेत जाऊन काहीच फायदा नाही.
सर, ही टक्केवारी म्हणजे काय आणि ही काढतात कशी?
बघा, याची सुरुवात रोमन लोकांनी केली. ज्यावेळेस ते कर भरायचे, लोकांकडून कर गोळा करायचे, त्यावेळेस ते याचा वापर करायचे. मग अरबी आणि फारसी लोक हे टका शब्द वापरू लागले. मग तो शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये पण आला. मग आपण त्याला म्हणू लागलो टक्का. कागदाचा शोध लागला नसताना सुद्धा टक्केवारीचे गणित लोक सोडवायचे. आणि आपले आजी आजोबे जुने लोक आहेत, ते सुद्धा तोंडी करतात का नाही बरं? पाहिलं का तुम्ही? Very good. मग आता पहिले मी तुम्हाला तोंडी समजून सांगतो. चला पोरो, मी छोटंसं उदाहरण घेतो. बघा, आपण बोरं तोडायला जाणार आहे. आपल्याला बोरं सापडल्याच्या नंतर आपला एक नियम ठरवला आपण. बघा, तुम्हाला जर 100 बोरं सापडले तर 5 बोरं मला द्यायचे. नियम कळला नक्की? मग जेवढे जास्त तुम्हाला सापडतील तेवढे मला तुम्ही त्या प्रमाणात देणार. मग आता बेटा मला सांग संकेत, तू गेला, तुला सापडले 200 बोरं, तर तू मला किती देणार?
10.
10 बोरं. Very good. हा बेटा रुद्र, तुला जर 400 बोरं सापडले तर तू मला किती बोरं देणार?
20.
20. करेक्ट. हा बेटा कार्तिक, तुला जर 500 बोरं सापडले तर तू मला किती बोरं देणार?
25.
25. Very good. हा बेटा ओम, तुला जर 1000 बोरं सापडले तर तू मला किती देणार?
सर, मी तुम्हाला 50 देईन.
50 बोरं. मग हेच तर आहे टक्केवारी. किती सोपं आहे. हे 100 आलं जर 5 तर 5%, 100 आलं 10 तर 10%. म्हणजे कोणत्याही संख्येची टक्केवारी आपण याच्यासोबत तुलना करून काढू शकतो. चला पाहायचं बोर्डवर फॉर्म्युला कसा तयार झाला.
यस.
चला मग याच कॉन्सेप्टचा वापर करून कोणत्याही संख्येची टक्केवारी आपण आरामशीर काढू शकतो. बघा, आपला प्रश्न काय आहे, 15,000चे 20% किती? क्लिअर? 20% ऑफ 15,000. तर आपल्याला सिंपल काय करायचं, 100 पैकी 20 म्हणजे 20%, बरोबर? ह्या रेशो सोबत आपल्याला बॅलन्स करायचं. बघा लक्षात घ्या, हे रेशो खूप महत्वाचं आहे. 100 पैकी 20 बरोबर 15,000 पैकी एक्स, म्हणजे 15,000 पैकी किती येतील? जर 100 बोरं सापडले तर मला 20 बोरं देसाल, आणि 15,000 बोरं सापडले तर मग किती बोरं देसाल? ह्यो रेशो बॅलन्स करायचा. बस हाच आपला फॉर्म्युला आहे, काही अवघड नाही. याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. यक्स आपण इथंच ठेवलं, हे 15,000 भागाकारामधले गुणाकारामध्ये आले, हे कॅल्क्युलेशन केले, 0 0 कटले, आपलं उत्तर आलं 3,000. म्हणजे 15,000चे 20% म्हणजे 3,000. आणि जर तुम्हाला मागचं कॅल्क्युलेट करता आलं तर मला सांगा 25,000चे 15% म्हणजे किती? आशा करतो तुम्हाला टक्केवारी समजली असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.